Guys, my new dressing.
अजून काय बोलला? अरे दादू पडला.
Om Sairam. हे सागर दर्शन झाला, फोटो फोटो आवर गेलं ते कसरत नाही ठेवली पाहिजे.
पप्पांना पण डबा द्यावाचा आहे. तर मम्मी इकडे बसल्या, ताई इकडे बसल्या आणि ताई बी मस्त रेकॉर्ड ट्रस्ट ठेवून आलते मस्तपैकी.
चैतू भाई.
यो यो आणि हा माझा भाऊ, हा बघा यो.
बेरोजगार. आणि आता आहे ना आम्ही दर्शन लाईनीच्या इकडे जाणार आहोत, पोहोचले आहोत.
मी ना आता बाजारात आलो, काही ना काही येतच आहो मी.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे चैतू आणि चैत्राली यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी ब्लॉग चालू केला आहे. 2-3 दिवस मी करत नव्हतो, चैत्रालीच कंटिन्यू करत होतो. आणि मी आता शिर्डीमध्ये आहे. <laughs> माझ्याबरोबर एक चानमाकार आहे, <laughs> एक गारी पुसायला माणूस आणले, कारण गारी पिरी आम्हाला जमाना ना पुसायला जास्त. <laughs> हे तू काचवतो खराब येतच. तर आम्ही हॉटेलबरोबर आता निघलो आणि आम्ही अशा ठिकाणी हॉटेल घेतला होता ना, एक नंबर. तुम्हाला दाखवतो, थांबा मी. हा बघा आम्ही कुठे रूम घेतलेला, एक नंबर. इकडे सगळी हिरवल हिरवल. आम्ही विचार करतो थंडी का लागतं इथे. आणि इथून बराच आतमध्ये तिकडं स्टेशन आहे, शिर्डीचा स्टेशन आहे ना तो. स्टेशनच्या इकडे रूम घेतलेला आम्ही. काय रे,
भारी वाटत.
एकदम हिरवल हिरवल. आपण बोलतो रातची थंडी गाव लागतं. इकडे बघ सगळा यो वंगाल जागा ना की इकडे बघ, इकडे बघा लास्ट पर्यंत बघा तुम्ही.
रात्री
या बघा. चला निघू आता एक गोटशी. आणि आम्ही आता हॉटेलमधून निघलो ना, डायरेक्ट अख्खी टीमच आले बोलला तर जमणार. बाबा काय आले रे, काय झाले, काय आला सांग, काय आले?
काय मॅटर?
मॅटर काय आता पालाला बघ.
घाबरवलंय आता.
घाबरवतात ना एक आलता. आणि आता आहे ना आम्ही दर्शन लाईनीच्या इकडे जाणार आहोत, पोहोचले आहोत. वाटतं इकडे बघ, तो चालू केले बघ ते कसला डेंजर. आता येऊ इकडे निघलो आम्ही, तिकडे चाललो आता दर्शनाला. आम्ही देवाच्या बॅक साईडला आलो. इकडं फोटो बिटो काढताना लोक तिकडं. इकडे बघ गर्दी, तुला फोटो काढायला भेटेल घे.
दिसत नाही बघ त्याच्यान. हे सागर दर्शन झाला, फोटो फोटो आवर गेलं ते कसरत नाही ठेवली पाहिजे.
ओम साईराम बोला ओम. शिर्डीला फक्त फोटो काढायसाठी आलो.
फोटो फोटूनच घालवला सगळा. पब्लिक लय आज. लाडूच्या लाईन उभा बघ कसला डेंजर आले आणि दोघं पण पाच पाच लाडू लाडूच्या लाईन उभं राहिले आणि दोघं पण.
पाच पाच लाडू, पाच पाच लाडू.
हे पण येऊन नेक्स्ट लेवल मला वाटतं.
नको नको, हे बघा लावतो.
आमच्या याच्यान शिरले बिन मधीनच शिरलाय आमच्या लाईनला लागून प्रसादन. अशा प्रकारे आम्ही लाडू घेतलेले आहे. थोडा इश्यू झालता लाडूंच्या याच्यावर, एकाला पाचच लाडू देतात आणि डायरेक्ट लाडू घेतले, एकेकाला पाच भेटतात. अय तुला चार, तुला चार, मंजुरी असेल तर बोला, नाही तर 15चे 15 माना.
डायरेक्ट राडा होईल.
राडा इसार मग लाडू आता तू एक भेटेल आता प्रसाद म्हणून एक भेटेल. आमचा आहे ना दर्शन वगैरे घेऊन झाला आणि इकडे प्रसाद खायची घाई निसती. मला उपास आहे. आता ते अनिकेत चौगुले साहेब कुठे आहेत आमचे? त्यांचा लाईव्ह करंट लोकेशन आला काय?
ओम साईराम बोला.
बोला ओम साईराम.
चला.
ओम साईराम.
चला आम्ही निघतो घरी, कारण घरी पण लवकर पोचायचं आहे ना रे.
हो, साईराम बोला ना घरी चला.
पोचू आता 11ला निघल्यावर बोलत आपण पोचू घरी. आम्हाला लय मोठे पालखी दिसले आता. हे बा फुल जोशान वाजवता ना.
हो वा.
2 मिनिटं बंद करायला सांगितले.
ही सगळ्यात महत्वाचा विषय, आम्ही ज्यासाठी शिर्डीला आलो होतो, माझ्या डार्लिंगला न्यायला आलो शिर्डीला. लय आठवण आली भाऊस, लय आठवण आली भावाशी.
घेतला घेतला बाबा इथं. Thank you, thank you.
लास्टला शिर्डीला न्यायला आलो, बस बीस केली ती बिचाऱ्यानी.
हा,
कसे झाले चोलणी.
का अनुभव सांग ना जरासा.
काय नाही, जाम पाय दुखतात पण मजा पण तेवढीच येते.
नको, मजा पण येते. मग आम्ही दरवर्षी असाच हो पण
आणि तुम्ही आम्हाला घ्यायला आले त्याच्याबद्दल धन्यवाद, आभारी आहे.
नाही रावलच नाही ना. पनवेल मध्ये असा सुना सुना भरलेला दिसता, कवा येतं झालता.
हा हा,
मग लास्टला विचार केला बाबा सागरला, ना रे सागर हाणाला जाऊ चल बरं, तसा काही येणार नाही. या काय ते
चला, ही डोपटी याच्यावर झोपायचं असतं.
मग ती बीक जेवून घे.
मग आपण प्रायव्हेट घेतली भाई.
मग ती त्याच दिली ती की तुम्ही प्रायव्हेट घेतली ती?
तू शीट आहेस बाबा.
म्हणजे भारी झाला. कुठं फिरा विरायला गेलो आता कामच झालं ना.
हा, मग झोपायला आहे, झाड असतं, पंच असतं तिकडे.
झाड असतं का ते? हे याला भारी म्हणजे टेंट बिंट लावलेली.
येस.
चला तर आता घरी निघतो आम्ही. बोला ओम साईराम.
ओम साईराम.
चला दर्शन वगैरे झाला चांगला, आम्ही निघतो. Tata bye bye. रस्त्याने कुठं आता नाश्ता बिष्टा करायला थांबलो तर भेटू. आणि आम्ही इथं आहे ना आता पेरू पेरू घ्यायला थांबलोय जरा खायला. पेरू घेतो मामाकडून. अरे पेरू खाएंगे क्या रे तुम?
खाएगे ना बच्ची.
पेरू खाएंगे ना? मिलेगा पेरू.
मामा ताजे ताजे आहे क्या?
ताजा ताजा है क्या मामा?
चिल्ल्याचा विषय नाही, म्हणजे नरम देवा असं बोलतोय मी. मोठा काढा तो.
कडक जे भावलटा नरम जे है.
Hello guys, good morning. तर आमची सकाळ झालेली आहे आणि मम्मी इथं आम्ही लई लेट उठलो ना आज. आणि मम्मी आहेत ना एक एक बनवतो मुगाची डाळ, कारण की आम्हाला जायचं पनवेलला. तर चलो, कारण की आज आई यांचा बड्डे, यावी पण ब्लॉग चालू केलाच असेल तिकडं. तर आमच्या बाबूला आमचे कपडे कपडे आणायला चालले. तर चलो, गिफ्ट काय आम्ही त्या दिवशीच आणला, आमचं पण कपडा आणायचा झालं ते आणायला. आणि आता आहे ना आमची तयारी झाली, पण आम्ही थांबलो आणि पप्पांची वाट बघत, कारण की पप्पांना पण डबा द्यावाचा आहे. तर मम्मी इकडं बसल्या, ताई इकडं बसल्या. आता बघू कधीला जाता होता. मला वाटलं तो माखरच आहे, कावला होता तयार. स्टॉप वर आणि बघतो पप्पांची वाट. काय पडला? अरे दादू पडला. आणि येऊन आहे ना आम्ही रिक्षात पण बसलो होता आणि चाललो. पहिले जाऊ मी इन्स्टा पेजला मी एक शर्ट बघली, पहिले त्याला जाऊ बघायला. त्यांना यावरली मी ना आता बाजारात आलो, काही ना काही येतच आहो मी. आणि मी काय घेतला युनिकॉर्नचा आणि आम्ही तिकडं घेऊन पण आलो नवीन. आम्ही आहे ना आता आलो बाहेर मच्छी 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 घ्यायला, भाजी घ्यायला आलो.
मच्छी.
भाजी एवढी सगळी भाजी आहे इकडं.
मटर घ्या अर्धा किलो.
गाजर घ्या मम्मी.
मटर घेऊ का?
नको, मटर सोडलेले आहे का नाही फ्रीज मध्ये?
फ्रीजमध्ये का सोडलं
डब्यान.
आहे?
गाजर घ्या. मला खावायला नाही.
लिंबू पण आहे तुझ्याकडे.
लिंबू घ्या, आलं घ्या.
या घ्या 20 रुपयाचं
आणि ताई बी मस्त रेकॉर्ड
जा.
ट्रस्ट ठेवून आलते मस्तपैकी.
असे जर नुसते मी आणत होतो.
वा वा वा.
अरे त्या भेटला म्हणून बरं झालं, नसतं भेटला मग.
हा, त्यांना पण माहिती नव्हतं, त्यांना पण माहिती नव्हतं.
परत गेलो बा आपण तेव्हा ठेवलेली. ब्लॉक करायचा असं असं होतं आपला. हे काय मी जावा सोडा.
इथंच होते.
म्हणून असं छोटावाला प्रस आणत ना बरोबर. मग छोटवाला प्रसांची गरज काय होती तुला? मग त्यालाच पैसे होते ना, यांनी फोन पे केला मग मावशी या सांगा कशा हॅपी त्या कशा?
आता काय भाजी घ्या?
दोन्ही 100 रुपये किलो. त्याचे ना मी दोन्ही मिळून अर्धा किलो दे ना.
आता इथं शेंगा घ्यायची प्रोसेस चालू आहे.
दोन्ही अर्धा किलो मिक्स करा. नाही घेतलं का ते? जे सध्या का लवकर काम आहे ती 1 किलो. कशा किलो आहे? दे मावशी 100 रुपयाचा अर्धा किलो दे, अर्धा किलो दे.
इकडून आहे ना आम्ही शेंगा पण घेतल्या आणि निघालो. मम्मी, हे भाज्या तुमच्या इथं ठेवा ना मग आता. आम्ही आहे ना इकडं आता घेतलं मिसळ पाव, त्यांचा वडापाव आणि मम्मीला आहे मिसळ. आणि मिसळ पाव खाऊन झाल्याच्या नंतर आम्ही आलो या मार्केटमध्ये. तर चलो, मम्मीला ज्यूस पिवायचा आहे ना आता.
डुमरो.
डुमरो.
नेलपेंट झाले ना. अगं ये माझे बाय लग्नासाठी.
परत आता या दुकानात घुसलाय.
कितीला आहे?
इकडं आलो ना आम्ही साऱ्या बघायला. या दोन बायका आहेत ना, जाम टाइमपास करतात. मुशी आलो. ही इथं जास्त कोण कोणची बायको आहे नाही, कोणची बायको?
कोणची बायको? कोणची?
कोणची बाई? भाऊंची बायको.
सगळं मस्त आहे.
हा, भाऊंची बायको.
कोणची भाऊची?
हम्म.
तो रेड आहे, वो मोरपीसी कलर आहे. आणि आम्ही ना तिथूनची साड्या घेतल्या मम्मीने आणि ताई गेल्या तिकडे ती साडी बघायला. आणि नंतर आता आम्हाला जायचं आहे एक फुग्यांचा पॉकेट आणायला, कारण की फुगं हाड गेल्या वेळेस फक्त ब्लॅक कलरचा पाहिजे, रेड कलरचा आणलेला आहे.
आम्ही आहे ना सीएनजी टाकासाठी थांबलेलो, सीएनजी पंप आणि पाठीमागं एकदम खावाला खावाला निसता.
चेहरा घेतले त्या पानात टाकले त्या.
आणि बघ घेतले चेहऱ्या पानात टाकता आणि त्या चेहऱ्या घेतल्या त्यांनी. चल तुम्ही घेतले ना
चिप्स.
चिप्स मॅन एक दे इकडं.
कोणची पाहिजे?
ती हिरवी दे. चला.
ए चल दलिंद्रा.
कडक.
मी चिप्स खाताय.
एक नंबर.
आणि आता डायरेक्ट निघतो आम्ही, कारण भरपूर टाइम झाले सीएनजी टाकू टाकू ना दमलो, तरी आता एकदाच थांबलो.
हो.
हे आता जर असं आपण केले असतं ना टेन्शन. अरे सीएनजी बसली कसली डेंजर, फुल बसली एकदम.
फुल बसल्या.
आता डायरेक्ट चाकण क्रॉस करू. चाकण मध्ये आलोय हो. Chakan MIDC ना रे ते? हा मग तीच क्रॉस करू. चल.
चला.
चला तर आता निघतो आम्ही. सीएनजी बिनजी झाले टाकून आमची फुल एसी 200-300.
गाणे लावा.
गाणी लाव रे चल. गेली तर गेली उडत लाव.
आणि आता गाणं लावा. हो लाव, गेले तर गेली उडत. चल.
<laughs>
आणि आमच्या इथलं फुगं वगैरे घेऊन झालं आणि आम्ही निघलो आता घरी जावायला. चलो पप्पांना फोन करतो, तर पप्पा भेटले तर पप्पांच्या सोबत जाऊ. आणि आम्ही ना पप्पाचं आमचं गेलं पुढं. चलो. बोला बघ कसं येतात मांड्यानं. पनवेलशी घरी आलो, त्याच्यानंतर मी फ्रेश झालो, कपडे वगैरे सुकत लावलं. आणि यांना आहे ना पहिले गिफ्ट ह्यो देवाचं आहे <laughs> म्हणून ह्यो पॅकिंग करायला घेतलं आहे आम्ही. आणि आम्ही म्हणजे मिनीच घेतलं आहे. आम्ही तो तोंडाशी म्हणजे निघतोय मिनी. ताई तिकडे झोपल्या, मम्मी बाहेर आत्याला आणि त्यांच्याशी बोलतान तोपर्यंत ह्यो पॅकिंग करते. आणि तो म्हणजे मी गिफ्ट आणलेला आहे तो मी नंतर देईल, पहिले यो देईल, नंतर यो शर्ट आणि तो यो देईल.
आम्ही आहे ना आता चाकण वगैरे क्रॉस केला आणि थांबलेलो मस्त की यांना पण चाय वगैरे प्यायचा होता. या पाठीमागच्या हॉटेलजवळ थांबलेलो आम्ही रस्त्याला. आणि आता ड्रायव्हर पण चेंज करू, कधीपासून गाडी चालवून कंटाळलेलो मी, म्हणून बरं आता बघू दे. इकडं आता चाकण क्रॉस करून आम्ही निघताव आणि हे दोघं पण इकून आलं बदाम धोंडे.
आणि इकडे आहे ना आम्ही घेतलं ना आता फुगं फुगवायला. सुयोग भाऊ आला तर सुयोग भाऊ बी फुगं फुगवलं आणि मी आता या गाठी मारतोय. काही नाही यावी फोरला उलट फुगं आमचा आहे. काय मग काय थांबा लाईट लावू दे.
पोराला आलती नुसती
कोणी बोलवलेले तुम्हाला केस धुवून?
बर्थडेचा केक घेऊन आले अख्खा.
केक म्हटलं केस केस धुवून
अख्खा घेऊन आले अख्खा.
मी आहे अर्धा आणणारा सांगितलेलं, अख्खा का आणला तुम्ही?
भाई का बर्थडे सेलिब्रेशन ये देख सकते हैं.
ना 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 ना.
चैतू भाई.
यो यो आणि हा माझा भाऊ, हा बघा यो.
बेरोजगार. बरोबर आहे भाई, बेरोजगारच आहे ना मी सध्या. सगळ्यांना माहिती आहे मला काम धंदा काहीच नाही.
नाही, घे चल.
लोकांना समजू दे, माझ्या भावाला काम धंदा काय नाही. Happy birthday
ये बाबा.
घे घे काप.
to you, happy birthday to you, happy birthday dear Chetan दादा, happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday dear Chaitya, happy birthday to you.
आणि मी आता उपवास सोडून घेतो.
बस, आमचा विषय आधीच झालेला, आपण तिथेच बोललेलो, आपण उपवास सोडला.
सोड सोड.
भावा, वाढदिवसा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. असाच मोठा राहा आणि हा टॅग आयुष्यभर लक्षात ठेव.
धन्यवाद. आयुष्यभर बेरोजगार. अरे भाऊच माझा व्हिडिओ घेतो.
या भाई का बर्थडे.
या आणखी घे. नाही एवढा भारी. काय बरं आहे.
चल बंद कर.
आम्ही आहे ना लोणावल्यामध्ये थांबलो होतो. यांनी माझा बर्थडे सेलिब्रेट करायचा होता म्हणून लोणावल्यामध्ये थांबलो आम्ही. बर्थडे वगैरे सेलिब्रेट केला आणि निघलो घरा. इकडे टाक गाडी. यांच्या मागं काही आमच्या बैलांच्या
आपल्याला नडाला जायचं.
नडाला ना, लडालच्या बाहेर जायचं. नडाला बाहेरच बोललो, हायवेला बोलो.
तिथंच जायला नडाला जाऊ ना आपण.
मग आता आम्ही नडालच्या हायवेला थांबणार आहे. मग आपली गाडी घेऊ सोनेट, त्यानंतर जाऊ घरी. काय अनिकेत भाऊ, तुम्ही दमवलो आम्हाला.
ही सगळी माझी चुकी आहे. लेव लेव ये बी मेरा गलती.
लेव लेव ले लेव, ये भी मेरी गलती. तर चला घरी जातो आम्ही. घरी नाही म्हणजे आता नडालला जातो पहिला.
आणि इकडं आहे ना आमचं डेकोरेशन झालेलं आहे, पण तिथं आहे ना अजून 24 नंबर आणायचा आहे मला. हा, तर विवेक भाऊंच्या इथं सांगितलंय त्यांना आणायला, ते केक आणायला गेलं तर आणल्यावर आता लावू आम्ही.
आता मी आहे ना अनिकेतला सोडला. चल बरो, निकलते.
चल जाऊ, चल सावकाश जाऊ. Happy birthday.
भेटू 2-3 दिवसांत. Thank you. हे आले का तो बघ.
तुझा तुझा
यो आहे ना, यो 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 आहे ना, यो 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 पक्का चॅप्टर आहे.
तुमचा नंबर बरोबर ना माझे.
यो यो यो.
मग गंडवला तू मम्मीला गंडवली.
आणि मम्मी इकडे शेंगा खाते, शेंगा. आणि मी अजून वाट बघते आमचे साहेब कधी येतील. Happy birthday to you.
मेला बेटा.
आमचा बर्थडे बॉय आलेला आहे. काय बोलू शकता तुम्ही? कुठे गेलता तुम्ही?
काय नाही बोलत आम्ही, आमटे डमटे झालो आता सध्या. चल मध्ये जायचं.
ड्रेसिंग वर. आणि इकडं आहे ना मी सगळं केक मांडलं. नानीसा पण आली ही. ए गंगाधर गंगाधर. आणि इकडेही सगळी बसली.
आणि तुम्ही अशीच ठेवले गणपतीचा.
गणपतीचा.
गणपती आहेत ना ते.
कोण आहे? सेजल. ए थांब थांब. त्या आलवीला लावायला लागली बोटाना. नसू बिसू ना.
फोन केला का मी बिजी?
अजून किती शाणा बनवतस?
आपले.
हसू ना, मी हसता हसता पटकन. पहिले मी काय भरवल्या मग तिकडा पहिले आरती गेली, मग तिकडे भरवा. तिकडे भरवला लागला. चालले जाऊ ना. टाकला लागेल तुझा.
तिथे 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 ए तिथे.
पप्पा.
ए.
ए भाई, जास्त मेहनत करायचं आहे.
मोठा कलेक्शन झाले.
बाई, फिरायचं काम होत चालले असते असते. येतच नाही आपला 20-25 दिवस, 20-25 दिवस येतच नाही.
काढलंच पाहिजे का?
आपा या. आपणची नंतर. हा, तू बोल. आपा इकडं. चलो नेक्स्ट. आपण
जे बायकोचं गिफ्ट जे बाईले भाव्या, तू पण बोलू नको.
ना फोडा हो, प्रेमान आणलंय, फोडायचं आहे.
किती होते?
तलवार आणू काय?
तलवार.
काय बोलले?
काहीतरी द्यावा कल्याण. पेपर करून भरलं. मी पण त्याच विचार करत होतो, मग काढायला आणता. मग कालच्या म्हणे बरं मग नुसतं पेपर येतं.
यार चप्पल.
भाई फसाया ना, भाई फसाया. उल्लू बना रे. इबू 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 दे, इबू दे. पॉकेट रे असं तो दिला सगळा. छान चीर हरून गेला डायरेक्ट.
ए नाही रे, असलं नाही पाहिजे शे. आवडी मेहनत केली बरं आहे, चल रातभर काम धंदा नाही, बायकोने भांडणं केली की चालला.
ए,
हे नेक्स्ट गिफ्ट आहे का ते?
तू नीट पकड. दुसरा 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 दुसरा. हे चांगलं आहे बिचारे.
खोलू नको.
आता खोललास. हा ना, आता खोलू नको.
बाना.
मागे थोडं मागे.
अरे वा.
अरे वा. ए, मागं, ओ रे, अरे वा वाले.
बस.
हात दाखव. जा.
बडी चिर.
आणि अजून पुढच्या महिन्यात फिरायला नेणार आहोत ना तुम्ही म्हणून म्हणलं.
मा कामच झालं पण 10 दिवस तरी येणार ना झेलू दादा.
तुला झालं लागलं मग तिला.
याच्यानंतर दुसरा नाही ना?
नाही.
नाही ना, मग झाला. मम्मी पप्पानी कपडे हे कपडं डबल 4-5 हे पडली आहे, 2-3 टी शर्ट आहेत.
जायला ते बर्थडेला केक दे सगळ्यांना, मग फिरायचं बघ बघ.
तुला केक पाहिजे जायचं थांबले तू.
घे जा, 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 जा,
इकडे या, या गिफ्टसाठी आलो.
चलो या.
असं परवड आहे. कवा आलो मी 10 10 मागून.
माझे पण आधी आले होती.
हे या पुढे
बायकोचा गिफ्ट
पहिया बुस पहिया.
मस्त.
एक तो बघतो इकडे.
ये ये
ये ये आशू फोटो काढ.
माझा ना त्यांचा फोटो
ये चल. अरे ये बाबा ये.
फोन देस ना.
नीट काढ ना.
अरे फोन देस ना. तो ये मी पाठवतो तुझे.
इकडे बघा, इकडे हो.
मी पण घे ना मग.
चल बरे ये इथे ये.
काय तू अजून?
बिस्किटचा पुरा कुठे आहे?
अरे जा तिकडे, तुझा फोन तो.
ये बाबा तो कापड
डोलं मोठं मोठं ती.
तू फोटो ना बरोबर काय
परे ये.
ए, निघ तू चल.
ऋतिक ये, ऋतिक ऋतिक ये. आशू आणखी फोटो काढ.
अरे इकडे बघ फोटो कॅमेरा.
माग जा.
मागे जा. तू भीतीत घुसलास तरी चालत.
अरे तुझ्यान काढ ना आशू.
त्यातच पाहिजे होतं बाहेर.
हे काकाशाला स्प्रे लिहिलं ना कपोला गेला.
हा चला. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday, happy birthday to you.
तिकडे केक जे, केक जे.
ए, केक केक चेतनला भरून भरवला, मी नाही भरवला थांब.
ये जे ये.
योधर योधर योधर. हा, घे.
ब- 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 नको.
थांब ना, थांब नको.
धर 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 धर.
चाकू कुठे?
इजे माकवर जरा माकवर.
इथे हाट्या हाट्या घे.
आणि आम्ही आहे ना आता सगळीकडे बसलो जेवायला. बर्थडे बॉय पण बसला. काय बोलताय बर्थडे बॉय? ओ सांगा हो म्हणा, डोकरे बोलतो. दिवसभराचं जेवण देतात. उपास होता एक टाइम.
कामाला लागले रोज बाहेर आता.
तोंड बघलास का हर्षान? तरी तू काही नाही हत.
हम काळे हुए तो क्या हुए.
ना भाऊ निघलं घरी जावाला. भाऊ Bye bye.
हो.
लोक जेवण आलं कोणते
प्रथम भाऊ.
झिरो सहा.
ना सोनारची मम्मी पप्पा निघली घरी जावाला. Bye bye guys.
यो बसासाठी बसवलं.
आणि इकडं ड्रेसिंग कपडं काय फॅशन शो चालू आहे.
Guys, my new dressing.
वा.
Guys, my new dressing.
अजून अजून. आणि इकडं भाऊ बी आणलेले जॅकेटचं चालू आहे.
झुला. ए चैत्राली,
या शर्टा बरोबर झाली ना.
चैत्राली झुला.
वा.
आशू असा घालायचा झुला. किधर से आए है?
सोन नाही सोनाच्या बारकेला जाशी घालून.
झुले से आए. हो यार,
मग तुझ्याला
ये ड्रेसिंग.
तर मी आहे ना आत्ताच फ्रेश वगैरे होऊन आलो. तर आजचा ब्लॉग मी इथं सेंड करते. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night.